तुम्ही पहिले बसा, आईंका मध्ये ढेंग टाकून बसा, मागे मी बसते छत्री पकडून.
बायो, मी ह्या नाही आणलंय रेनकोट,
आणि
माझं घालताय.
मी होतो
भिजतलय मी.
नाही विसरलं, चल लवकर, तोपर्यंत तसे गजाली करेपर्यंत या
येता, चला.
अरे यार,
बसा, चला.
मी आपलं जाते हळूहळू.
कसे जातला तीघ जण?
आई तुमका दाखवते, बसा तुम्ही.
नको नका घालच्याच उतानी.
खय ना घालतलो.
<laughs> टायकुळो. तर आता बघूया आपली भाजी तयार झाली आहे काय.
हा, आता कलर चेंज झालो जरा.
नमस्कार मित्रांनो, मी अमोल. तर स्वागत असं तुमचा पुन्हा एकदा आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओत. मित्रांनो, आज मी आणि आई परत एकदा चाललो जंगलात आणि आज आपल्याला अजून एक रानभाजी शोधूची असा, जिचं नाव असा टाकळा. तर तिका आमच्याकडे टायकुळो बोलतात मालवणी भाषेत. तर ती भाजी रस्त्याच्या कडेक जास्त करून उगावता आणि जून आणि जुलै 2 महिन्यात ही जास्त करून आपल्याला मिळता. तर चला आता आम्ही भाजी शोधतो आणि त्याच्यानंतर त्याची भाजी कशी बनवली जातात आता तुमका दाखवतो. चला आता आपल्या खय जायचं ही काढू,
आता आपल्या शाळेच्या पुढे जाऊ.
काय बोलतं
शोधित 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 जंगलात रस्ते लांब नाही तर जवळ नाही, आता येतच नाही कागद पहिल्यांदा.
एवढे लांब? पहिली ना सगळ्या रोडच्या साईडने खूप दिसायची, कशामुळे येत नाही?
आता काय कशामुळे येत नाही, कशामुळे येत नाही? कोवळं टायगोळ असता, त्याच्यावर मशीन मारून तो आधीच नाही करतो, त्याका शेंगच पडाक देत नाही.
हां, म्हणून येत ना.
हा, शेंग नाही तर मग टायगोळ कसं रुजतलो?
हां बरोबर,
लहानपणीच त्याका नाहीसं करून टाकतात ना मशीन मारून. मग ते ना मग त्याका शेंग हा, शेंग पडली पिकांना तरच तो रुजता.
म्हणजे पूर्ण मोठं होऊन ते का शेंगे येतात, त्याच्यानंतर ते पडतात. ओके, म्हणून कमी झालो.
आणि कोवळं असताना मशीन मारून त्याका नाही शिकडले ना, नाहीच करून टाकले त्याका ना, त्यामुळे आता त्याची शेंग नाही, शेंग नाही, त्यामुळे आता रुजत नाही.
बरोबर, नाहीतर एवढं दिसायचो ना, असं चलताना सगळे साईडने टायकुळच टायकुळ,
मारलं ते चलाक वाट नाही एवढी होती रस्त्यात, टायकुळच सगळं असायचं सगळं दोन बाजू.
रानासारखं रुजायचो अगोदर.
तो आता टायकुळ येतच नाही, त्यामुळं टायकुळ येत नाही.
ओके, ग्रास कटर मारून मारून सगळं संपून टाकल्यानी.
समजलं? हा, त्याका वरती फुल येऊक देत नाही, शेंग पडाक देत नाही.
हे बघा, या टायकुळ्याचं झाड असा, हे आता खय खय दिसतात. पहिली ना सगळीकडे असे टायकुळे दिसायची, आता एक दोनच दिसतात मध्ये मध्ये. आपल्या एक दोन नको, जास्त वेळ, त्यामुळे आपण पुढे जातो. बघूया खय गावता तो. व्हाळाक पाणी इला. हा, व्हाळाक खूप पाणी हा, कंटिन्यू पाऊस पडता. आणि हो बघा परत इलो. आज दिवसभर पाऊस हा, त्यामुळे व्हाळाचं पाणी पण वाढला. त्या दिवशी आम्ही हयली पाना काढलो, तेऱ्याची अळूची पाना
अडचणी सांगतो. या पान चांगलं आहे बघ.
या ना, कोवळा पान.
हा, तसली काढू हे बघ, ही बघ, ही बघ, ही पानं पातळ होऊन करूची.
ओके, अळूचा पतपता केल्यान.
जंगलात कोणी अशी का मरू पाया बुडी गावा
तर आता आम्ही शाळेकडे पोचलो आणि हय बघा, ह्यो बघा, हेका बोलतात टायकुळो.
लहान
बारकी बारकी झाडं आहेत, पुढे जाऊन बघूया आहात काय.
ह्या कोणी दिले?
काल बेनले नीता तरी हो बघा, हय बरोचसो असा.
कोणी?
चला हयलोच काढूया, एवढो भागच काढायचो, कोवळो कोवळो तो भारी लागतं. हय बरोच हा गे, हे बघ. नाही हय चांगलो हा, खयचो खयचो किडको असत तर घ्यायचो नाही.
घराकडे जाऊन शाप करा.
घराकडे परत साफ करूचोच हा. टायकुळ्याची भाजी ही पण औषधी आहे गे.
ही लय चांगली.
अशी पानं असतात. टायकुळो आणि कसला तरी असतं गे, सेम दिसणारा.
ही काय काय कोळीन ती त्याचं पान पातळ असतं.
टायकुळीन ती काढीत नाही ना, पण सेम दिसता.
ठीक आहे.
टायकुळो आणि टायकुळीन असता, पण फक्त टायकुळ्याची भाजी काढतात. ह्या काय हा?
हे टायकुळो.
टायकुळो जाना. हे बघ. पाऊस भरलो हा बघ कसलो जोरात येतलो आता. चला अजून काही गावता काय बघूया. पुढे हा काय शोधू खोयो धर.
छान आहे.
तर मित्रांनो थोडंसं टायकुळो आपल्या गावलो हा, ते बघा. तर अजून आम्ही शोधतो, जास्त काही मिळत नाही हा. अगोदर खूप जास्त मिळायचो, आता खूप कमी झालो, आई बोलली तशी. तर आता बघूया किती आपल्या गावता तो. पावसान पण फुल काळोख केला ना, जर इलो तर शाप भिजवून टाकतलो हा, कारण दिवसभर खूप पाऊस हा आणि इलो काय जोरातच येता. चला बघूया अजून आपल्या किती टायकुळो गावता तो. यो कोण बाप यो इलो
खयच नाही टायकुळो, एवढं वेळात काढूया.
दी.
दे दे. काय काय खाण्यात मग होती.
हेका मी येताना बोललो की टायकोळू काढूक जाऊचा शाळेच्या तिकडे, तर बोलला मी नाही येते. कशा कारण तर चलत जाऊचा लागता आणि एका चलाक नको हा.
इलय ना मागचं. <laughs>
आता या मुद्दाम गाडी घेऊन इला, कारण माका माहित होता.
काय पण सांगू नको, काय पण सांगू नको. मी माझं काम करत होती, नाही तर
ए.
हा.
हेट कमेंट येतील.
काय चलाचो कंटाळो हा तुका?
हा चलाच कंटाळा ठीक असं, पण मी चलते असं नाही की मी नाही चलत, पण हेट कमेंट असे येतली की काय करणार.
हेट कमेंट नाही, खरा तर चांगलंय.
मी माझं काम करून आई खरंच सांगा, मी माझं काम करून इलय ना आई, बघितला मी माझं दुसरं काम करून इलय.
<laughs> हा.
याकच आम्ही काम पण आम्ही याकच काम करत नाही, ओनली युट्यूब.
पण चलाचो कंटाळो या. <laughs>
बाकीची पण अजून असं काय काय करूचे असतं पोटासाठी, समजलात ना?
होय तर.
मग
चल आता पाऊस येऊक झालो हा. हय थोडंसं टायकुळ आपल्या गावलो हा, हे बघा.
<laughs> मग काय हातात
<laughs> आता जाताना मी चालीत नेतोय गाडी, तू चलत ये.
आईंका मध्येच बसवया.
<laughs> आम्ही काही कोट घेऊन इलो नाही हो, आम्ही छत्री आणलो.
मग मग आला मी
आणि या वरती बघ काय झाला, आता असलो पाऊस येतलो ना खतरनाक. गाडी साईडला लाव.
लावतोय.
तू टायकुळ्याची भाजी खाल्लं?
काय माहिती, रानभाजी खाल्लंय पण मला कसं खाल्लं तर माहिती नाही.
नाव माहित नाही. बाजूची काकी त्यांका आणून द्यायची आणि ही खायची.
शेगलाची माहिती आहे फक्त ते. शेगलाची माहिती आहे फक्त.
त्या झाड माहिती आहे ना टायकुळो?
माका ना आई त्या झाडाकडे एक पान दिसायला त्या दिवशी पडलं, वेणीने दाखवलं मी.
होय ती दरवर्षी एकच येता, एकच येता.
हा याकच पाणी आता पण ते.
तसं नाही, दोन तीन होती पानं पण, म्हणजे एकच पान पण ती दोन
आई छत्री दे,
गेल्या वर्षी दाखवलं.
तीन होती.
पाऊस इलो. आमची भाजी टाक,
तुमचा कसं
पाऊस इलो.
आणि तो छत्री खोलून द्या.
आईची डायरेक्ट आहे ऑटोमॅटिक.
ते तुम्ही मोडलाच तर सांगा ना.
चल चल, गाडीवरतून होय, तू गाडीवरतून जातो तुला आम्ही नाही ते चल.
हा मोडलंय ती समाजली, 4-5 व्हिडिओ तू चांगलं मोडलास मोडलास मोडलास.
ओ आई, तुम्ही मध्येच
तू आता येईलच ना.
मी नाही, मी नाही हो, मी गाडीवर
बसा ढँग टाकून.
<laughs>
नाही. तुझा ह्या काय नको नको, मी आपल्या घरात बसतो.
असं मध्येच बसा, तुमका दाखवते. या या या.
आईक बसून ने, नाही तर आईक चालूक दे.
नको हो, मी नाही बाबा, माका पावसात नाही जमायचा.
<laughs> काय म्हणता
मी छत्री पकडते, तुम्ही पहिले बसा.
कोणतरी येत
आईंका मध्ये ढँग टाकून बसा, मागे मी बसते छत्री पकडून.
बायो?
आणि भिजन
मी ह्या नाही आणलंय रेनकोट,
माझं घालताय
निलो होतो पण तुमच्या
भिजतलय मी.
नाही विसरलं.
येता चला.
चल लवकर, तोपर्यंत आई तसे गजाली करेपर्यंत या बसा
अरे यार
नको, मी आपलं जाते
चला.
कसे
हळूहळू.
आई तुमका मी दाखवते, बसा
जातला तिघ जण?
नको माका घालच्याच उतानी.
तुम्ही. खय ना घालतलो.
<laughs>
<laughs> ठेवा, बंद करा फोन आणि
चल कोण येत तरी कसं पाऊस येता होतो
आणि माका हे दे, कोट दे.
चला आई पावसाळ करी.
पावसा कोण गेलो दुसरं
ह्यांना गाडी आणल्यान आणि सगळ्याची ह्या करान काशी
घातल्या
तेव्हा दाखवते. <laughs> आईंची साडी भिजली आणि ह्यांची तो
काय ते भिजली जरासं भिजलं
यांची म्हणजे तुला
पायदा म्हणजे.
जरा जरा
सांगलंय आम्ही चलत येतो,
<laughs> पण माका कसंही वाटायला लागलं ना, मी गाडी बसून येते आणि तुम्ही चालत येतात.
जरा जरा भिजत
तू थंयसून अर्ध्यावरतून जातोच तरी बरा होता.
<laughs>
एवढं मोठं पाऊस इलो आणि आता झाला भिजाक झाला शाप. भाजी खाल्यासारखी वाटली.
पॅन्ट बदला. <laughs>
आताच खाला
शेवटला इलं आणि धर आता मोबाईल तुझा.
मग काय तुम्ही बोललात ना माका ये ये म्हणून,
माका नाही अरे ना, अरे ह्याना भिजलं, ह्या सुकला याचा
ये ये म्हणजे
मग काय मान
ऐकलं
आई म्हणता
ठेवले तुमचं.
मी पावसान नाही भिजलोय पण ह्याच्या कोटान भिजले.
याचा कोट सुकवलंय कोट, हे बाजू सुकलो माका लागान बघा.
<laughs>
चला आता भाजी कशी बनवतात ती दाखवा माका.
खावा आता खाल्यासारखी वाटली, आता काय खात.
चला.
तर घरी पोचलो आणि आता ही भाजी काय करूची आगे?
अशी काढायची, चांगली चांगली काढू ही. ह्या रात्री संध्याकाळ झाली काय म्हणतात ना, टाळकुळ्यान दारा ढाकले आणि बघ.
हा, अशी पानं बंद करता टायकुळो. सकाळ झाली की परत फुलता ना, पानं अशी उघडतात त्याची.
संध्याकाळ लोक म्हणतात टाळकुळ्यान दारा ढाकल्यान.
तर ह्या आता काय करता?
एक एक पान असं चांगलं चांगला ह्या झालेला पाना ना,
हा, खराब पानं बाहेर टाकता आणि ही भाजी आता सुटी करून घेता.
खराब म्हणजे आता ढवळे झाले. अशी असतं ना.
अशी खाल्लेली पानं घ्यायची नाही, जी चांगली चांगली आहेत तीच घेऊची आहेत. वरची कोवळी.
आई, याच्यातली खयची पानं काढायची?
मग ती नकोच घेऊ, चांगली असली तरी घे, अशी सपाय ही बघ अशी ही काय ही ढबळे आहेत ना एका.
म्हणजे कसं समजता? म्हणजे हे भोग देत ते नाही
ढोबळेवाले नको,
हे घेऊ नको, हे असली किडकी आहे ती.
घ्यायची? म्हणजे ही वाली घेतली तरी बघा ही चांगली आहे.
सगळीच घेऊ गई, पण तर का ढबळेवाली घेऊ नको.
ओके.
ढबळेवाले सोडून बाकीची सगळी चांगली.
सगळी सगळी चांगली.
सगळी घ्यायची.
हा,
नवीन ॲडमिशन.
डोळे बंद केले मी.
रानभाज्यांची ओळख.
हम्म.
ही भाजी पण औषधी असा. ऐ ताब या घोलवाला हा टाकता. ही भाजी कशावर आहे औषधी?
वातावर तुमच्या अंगात वात असलं ना तर ही भाजी खाऊ कोई कमी वाता.
वातावर.
माका वात असा.
समजला गो.
वात म्हणजे काय?
हो, अंग मा दुखतं वातान तर.
अगो वात येतात ना हातात बितात.
म्हणजे अचानक ते हे होता ते. म्हणजे हा माका असा वात.
मग खाई भाजी.
मी लादीवर झोपते ना, ते असं मध्ये तसं पायामध्ये अशी शीर ह्या होता, कडक होता अशी.
भाजी खाई म्हणजे वात पळतो.
मी सगळी भाजी खावायची.
वात नाही, वात नाही.
पालेभाजी, ranbhaji.
काय ते? काय विचारताय?
सांग काहीतरी आता गोष्ट बिष्ट.
गोष्ट काय माहिती असा बहुतेक.
तुमच्याकडे नाही कसली भाजी? नाही खाल्लंच नाही, माहितीच नाही.
यांच्याजवळ ना एक काकी यांका द्यायची भाजी आणून आणि ही बनवून खायची. नाव बिव काय माहित नाही.
मी बनवून म्हणजे मी नाही बनवायचंय पालेभाजी, आईच बनवी.
आई
त्याच्यामुळे माका माहिती नाही कशी करतात काय. आपल्या काय फक्त ताटात येतात आता.
खायचं.
खायचा.
हम्म.
त्या दिवशी आपल्याला भेटलेली ना ती काकी.
होय होय, तीच ती दाखवलेलं आहे.
हा,
खरी होती.
भुईमुग, भुईमुगाच्या शेतात होती.
भुईमुग घालो केलेलो.
कोणचं भुईमुग घालून
त्यांचोच.
सगळ्यांची सगळीजण एकाच दिवशी भुईमुग घालतात, म्हणजे एक एक दिवस असं.
एकामेकाचं
हम्म.
एकामेकाक मदत करतात.
ते बरं आहे त्यांच्या पद्धत.
परत आता ना काढताना जाऊया किंवा मग ते राखण करतात ना तेव्हा.
राखाकच जाईना माळावर.
भारी, मी तर रावान थंय, कारण भारीच वाटतं थंय. हा, खोपटेत मस्त बसायचा, जेवण करायचा, चिकन आणि मजा करून खायचा.
हम्म. होय काय?
हम्म.
आपण ते हे करतो ना, भर वगैरे घालतो त्याका पण जाऊया.
हा.
नडाकडे जावा मग.
भर आणि नडतात ना ते का.
तो लाडू बघ सगळा बाहेर काढला ना बघ. हे
काय बाहेर काढणार?
हे बघ, ती आतमध्ये होती, बाहेर काढले.
काय करू गेलो काम गेलो तर?
कामगिरी करीत असता तो. तो आता कसं बसलो बघ गप.
इलो आपला काम करू.
हम्म.
लाडवा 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 लाडवा.
लाडोबा आता मोठो झालो हा. दाखव होय का? ए लाडू,
हे बघ बघ.
काय रे, डोळे त्याचे लिपलिपतात. तर ही बघा एवढी चांगली भाजी आपल्या गावली हा, आणि ही खराब.
आणि ही अशी ढबळे पडले पानांका होलं ते बघ, कंटाळा येता खाऊ. ही पुऱ्या ही आता चिरायची बारीक, मीठ टाकायचं जरासं आणि मळून पाणी काढायचं तिचा.
चल आता ही काय करूची पुढे? ओके. ए जॅकी चॅन
उडयो कित्याक मारता तो?
बघ तरी
काय रे बोकाळतो कित्याक?
आता येतो तुला.
पिशयेत भरू करू.
<laughs>
ये ये ह्याच्यात ये ये ना, ऐकतो नाही तो.
हे पळालो.
हो झालो अगं.
स्वतःच्या शेपटी बरोबर खेळत असता.
तो बघ तो बघ एका बोला ते
ए ती पण शेपटी पाठी आहे. <laughs>
नाही, त्याका काय समजत नाही ते, काय हातात समजत नाही त्याची शेपडी आहे काय दुसरा काय आहे.
ए कुळ्या
ते का समजलं तुम्ही कॅमेरा चालू केला ते.
पळालो. तर आता टायकुळो धुवून घेता, त्याच्यानंतर आपल्या चिरूचो. दोघं वजा नेले आता.
मस्ती करूची लय अंगात. हे बघ, तो बघ, तो बघ, तो बघ,
लय मस्ती करता. तो काळो मारीत ना तर उठाच नाही परत.
मुद्दाम जातो तिथे काय झालं
मुद्दाम कळी काढता यो. यो बारको दिसलो तरी ना डांबीस बोकवा चललो.
डांबीस आले डांबीस.
अंगात त्याच्या लय
आणि यो आमचो साधो बिचारो.
मी भाजी कापते इकडे.
ए कालू.
ये रे.
तर आता भाजी चिरून घेता. ही भाजी खाल्लं तू कधी?
मला नाही आठवत.
माका ही भाजी नाही आवडत.
कशा
नाही आवडत.
त्या दिवशी आईने बनवलेली ना भाजी, कसली शेगलाची आणि काय मिक्स केलेलं आणि आईने कुरडू ना, भारीच झालेली.
हां हां, कुरडूची भाजी.
तू खाल्लं?
एक नंबर. हा, मग माका लय आवडता कुरडूची भाजी, लय आवडता प्रचंड प्रमाणात.
काय काय भाजी आहेत ना ते भारी लागतात, म्हणजे फोडशीची भाजी, त्याच्यानंतर पेवग्याची भाजी, हे भारी लागतात.
हम्म. हम्म. पण माका जास्त करून कुरडू आवडता.
ह्याची चव थोडीशी ना तुरट असता, म्हणून माका कमी आवडता.
तुरट म्हणजे कशी लागता?
तुरट
म्हणजे आवळ्यासारखी?
नाही,
मग
ती खाल्ल्याशिवाय समजायची नाही. तर आता भाजी चिरून झाली आहे आणि आता त्याच्यात काय टाकूचा गे?
मीठ टाकायचा.
मीठ टाकता आई.
मळून घ्यायचे.
बस मग घालू.
बस. ओके, मीठ टाकून मळून घेऊचा.
आता मळू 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 मळू.
मळला काय काय होतला?
पाणी घातलं आधी.
तर पिळून पिळून त्याचो फेस काढल्यान.
ह्याच्यासून फेस येता.
किती बैलो
हम्म. ही भाजी नक्की काय असा?
म्हणजे
म्हणजे काय असा ही फेस येता ती?
त्याची पानं बुळबुळीत असतात वाटतं, त्याच्यामुळे असं येतं.
ओके.
या सगळा पानातला पाणी या.
हम्म.
तर भाजी बघा किती झाली. मग अशी जास्त दिसत होती, पिळल्यावर एवढीशी.
हे सोडून ना अशी सुट्टी केल्यावर होतं रे. कांदा बिंदो टाकून मग जराशी वाढात आणि त्याच्यामध्ये हे पण घालूची आहे ना डाळ भिजत घातलेली.
हां, ओके. पसरली काय जास्त होतली काय?
होय, तशी थोडीफार तशी तुमका आवडत नाही ना, आम्ही तिघं खाऊ शकतो. हम्म.
चला चला, आग पेटली या.
आगीसाठी लय स्ट्रगल असता.
<laughs>
पेटत नाही पावसाळ्यात, एवढे हवा करून मारूचे लागा.
फू फू फुकणी.
तरी लाकडं सुकी आहेत, भिजली नाही आहे.
सुकी असली तरी पण ती ह्या होतात ना, थंड होतात.
थंड जातं, सर्दी आली ती, सर्दी झाली त्यांका. <laughs>
तर टायकुळ्याच्या भाजीसाठी आपल्या काय काय साहित्य लागतेला बघूया.
एक कांदो बारीक चिरलेलो, हे 2-4 मिरच्यो, खोबरा, भिजत घातलेली चणा डाळ,
ओके. हां, ओके. भिजत घातलेली किती मिनिटं?
10-15 मिनटं भिजवलेली आहे.
ओके.
ही भाजी, हा मीठ आणि हा तेल.
ओके. मीठ आणि तेल. आणि आपण आता चुलीवरती भाजी करतलो.
आधी तेल, आधी तेल घाल कावलीत.
ओके. तर आज भाजी बनवताला आरुश्री. चला, सगळ्यात आधी तेल टाकले ना.
तेल जास्त नको घालू, बुळबुळीत होतली.
तेल कमीच असं ते म्हणता आई.
नाही, अशी बुळबुळीत होतली, भाजी कमी आहे ना.
तेलात मिरचे आणि कांदो.
कांदोले करपू नको, नरम फक्त हो गयो.
ओके.
बघा.
आता ह्या टाक डाळ.
तुम्हाला.
डाळ टाक, जरासं पाणी टाक डाळीत.
आता चणा डाळ. पाणी. डाळ शिजाक होई ही.
शिजतली भाजी बरोबर, याच्यात पाणी टाकलं तरी काय नाही भाजी.
ओके. झाकण मारल्यान डाळ शिजली.
शिजतली भाजी, भाजी बरोबर नावाक टाक, खार होता नाही.
शिजतले. मीठ टाकून घेऊ का आई?
भाजी टाकलेला होता बाय.
मीठ.
एवढा बघा.
कमीच टाक, मग वयाचं टाकू गं चवीनुसार.
एवढा बघा.
टाका मग वयाचं टाकू गं, नाही तर खार झाली तर फुकट जायत.
तर आता भाजी टाकता.
आई बोलली हे जरा पाना जाड असतं, त्याच्यामुळे थोडं पाणी असू दे.
ओके.
उकडा होई, उकडा होई बाय.
कारण हे उकडा थोडं ह्या लागतं, वेळ लागतं. बाकीची कशी थोडी भाजी ती पातळ असतं, त्याच्यामुळे फटाफट लवकर शिजता.
ओके. इका जास्त वेळ लागतं काय शिजवू?
नाही वाचली जा होई ना.
जरा शिजाक हवी ना, जाड पानं असतात ना ते.
ओके. परत झाकण मारूचा मग.
होय होय.
तर आता ही शिजाक देऊया आणि तयार झाल्यावरती बघूया. तयार झाल्यावरती आपल्या खोबऱ्या टाकूचा ना.
होय होय, उतरते ना.
10-15 मिनटं झाली आहेत आणि आता बघूया शिजली आहे काय. शिजली वाटत नाही.
थोडा वेळ अजून होऊ दे.
हा.
अजून होऊ दे का थोडा वेळ आई?
अजून थोडा वेळ ठेवू होई.
कमी आप ठेव.
हां.
ओके. तर आता बघूया आपली भाजी तयार झाली आहे काय.
हां, आता कलर चेंज झालो जरा.
भरपूर झाली थोडी थोडी.
हो, हे बोल होते कमी होतले.
हां, कमी दिसत होती,
हम्म.
आताची फुलली.
कांदो, डाळ, खोबरा टाक.
2-3 माणसांची झाली तरी.
चार माणसं पुरती.
चार माणसं पुरतली.
अजून खोबरा टाकूचा ना.
हां, अजून खोबरा. आता ह्याच्यात खोबरा टाकूचा ना.
हो.
होय. खोबरा शिजल्यावर वरतून टाकायचा सगळा.
ओके, शेवटला खोबरा टाकायचा.
आई तेल टाकतात का ह्याच्यात?
जरासं टाकू काय खोबऱ्याचं.
खोबरेल तेल.
थांबा त्याच्यात.
ह्याच्यात आता खोबरेल तेल टाकल्यान. खोबरेल तेलान काय होता गे? काय होता?
टेस्ट येता चांगली.
चव येता मस्तपैकी.
आणि वास पण चांगलो असता खोबरेल तेलाक.
खोबरेल तेल.
झाली भाजी एवढीशी बनत होती
नाही तर काय, तशी म्हणे बोलले मी खातलही नाही,
<laughs>
तरी उद्याच्या नाश्त्याक तुमका आता नाही.
ही भाजी काय बोलतो?
हो मग काय. तर आपली भाजी आता तयार असा. आता एका उतरूया आणि गरमागरम खाऊ बसूया.
ओके, खाऊया.
आता जेवकच जाऊया.
चला, भाजी एकदम रेडी असा. तर आजच्या जेवणात आमच्या असा आंबो, ही कसली आमटी?
वाटाणाची
वाटाण्याची आमटी. ह्याच्यात जेवणात बघूया.
अळूवडी आहे
अळूवडे,
अळूची वडी,
आणि भेंडीची भाजी आणि
आपली
भेंड्याची भाजी,
ही भाजी मी ट्राय करते म्हणून थोडीशी घेतली मी,
ओके भेंडीची भाजी आणि आपली आता बनवलेली टायकुळ्याची भाजी आणि त्याच्यासोबत या कार्टून <laughs> त्या लागताच ना.
काय मी खाते आहे. ट्राय करायची.
अजून काय,
तर आता टायकुळ्याची भाजी बघ कशी लागतं ती, रिव्ह्यू द्यावा.
अळूची वडी. ते
आई देतले आई, तुम्ही द्या आई का खा.
आधी तू दे. आई, टायकुळ्याची भाजी खाऊन दाखव
लवकर खाल्लं भाजी बरीच छान,
कशी झाली या सांग.
एक नंबर, मस्त, अजिबात नाही, चांगली आहे बघ खाऊ, काय सांगायचं नाही, मस्तच आहे नंबर,
बरी तुरट हा, कारण मी घेतलंय नाही, यांना घेतलंय ना, तू सांगू. चव कशी लागता, कशी लागता?
चांगले आहे,
बरीच आहे, चांगलीच लागता.
हा
सिरियसली चांगले आहे. तुम्ही काय तुरट बिरट बोलताय?
नाही
अगो बाकीचे खाल्लंय ना त्याच्यात माका ही वेगळी लागली.
मग शेगलाच्या भाजीसारखी जाणवली आई,
तशीच लागतं, बरी आहे.
हा
शेगलाच्या भाजीसारखी सेम टेस्ट लागली मला.
ओके, तर भाजी मस्त झाली हा.
आता मी घेऊ शकते भाजी.
नाही बरीच आहे भाजी. आम्ही अगोदर लय करू, आता मिळत नाही, टायफॉइड नाही तो झालं बरे, म्हणून मिळत नाही दुसऱ्या लोकांकडे.
ओके चला मित्रांनो, आता मी जेवण घेतो आणि नंतर व्हिडिओ संपवतोय.
हो, अगोदर लोकांनी ते घेऊन
चला, ह्यो आंबो आहे का आपल्याकडे? कसलो गो ह्यो?
हा हे आहे तोतापुरी आहे
तोतापुरी आंबो असा, नाहीतर मनशा यांची अजून हापूस कशी असत.
आम्ही विकत आणू.
चला, 100 रुपये किलो.
बाजारातून.
तर मित्रांनो, आज आपण टायकुळ्याची भाजी शोधून आणलो, म्हणजे टाकळ्याची भाजी, आणि ती कशा प्रकारे बनवतात ती पण तुमका दाखवलो. तर आजचो ह्यो व्हिडिओ तुमका कसो वाटलो नक्की कमेंट्समध्ये सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला भेटाया आता लवकरच एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, काळजी घ्या.